मित्रांनो बघा, भाऊजी आम्हाला घेऊन चालले ते आज जेवायला. कुठं चालले ते विचारलं नाही, गपचूप बसले बघा कसं उभारलं तेव्हा तेव्हा का इकडं तोंड केलं तिकडं तोंड केलं. बघ ज्योती, पटतंय का तुला ही? आ आणि ज्योतीचं काय असं असं चालू आहे विचारतलं नाही तुम्ही, असं असं का करायला लागली ती? आज एक खुश खबर आहे, खुश खबर मी तुम्हाला म्हणलं ना सरप्राईज.
व्हिडिओ काढलाय हो.
तर आज सरप्राईज म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे, आपल्या ज्योतिताईनं चॅनल खोलला या, ज्योतिताई ब्लॉग नाही, ज्योती कोळी ब्लॉग.
ज्योती कोळी ब्लॉग आहे.
हा
आणि मित्रांनो जरा सपोर्ट करा मला आणि सबस्क्राईब पण वाढवा आणि व्ह्यूज वा जास्त येऊ द्या जरा, म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि व्ह्यूज म्हणजे व्हिडिओ कसा आहे ना,
अडकू नको, अडकू नको, भिवू नको, जरा जिद्दीनं सांग, हिमतीनं सांग, अशी अडकू नको.
ऐका
तुला काय पेपर द्यायचा इथं होय, एवढं अडकाय लागली या?
बर व्हिडिओ आहे ना ते असं निम्यातच बघू नका, पूर्ण बघा.
हा व्हिडिओ बघा, कंटेंट तिचा रोज बारा वाजता पडल, आपला दीड वाजता पडतो ही तर तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो, कुठलंही काम असू दे केल्याशिवाय होत नसतं. तिनं जिद्दीनं आज उभारली, करायला लागली, ह्याचा मला आनंद भरपूर आहे. आणि
ताईनंच हे केलं हो, सपोर्ट केलं मला. मला म्हणल्या चॅनल काढ तुझा पण, काय तर करून दाखव असं म्हणत होत्या.
काय तर कर म्हणलं, हे बघा नाव ठेवायला प्रत्येक जण असते ती. जर आपल्या घरातल्यांची साथ असली तर जी बाहेरची कोण बोलते ती, जी आपल्याला नाव ठेवते ती, ही आहे बायसनी काय कामं नाही ती, ह्यांना काय घरात कामं नाही ती, जी अशी म्हणते ती, त्यांना तसंच म्हणू द्यायचं.
बरोबर आहे. नाही जास्त
कारण की आपल्याला काम आहे ती, आपल्याला घर आहे, आपल्याला रान आहे, गुरं आहे ती, लेकरं बाळ आहे ती. त्यातनं जर आपण एक आठ मिनिटं सवड काढून जर हे करत असेल तर जिद्दीनं काय काय तर का होईना करून दाखवायचं आहे. ही माझी तर जिद्द आहे. मग हिला पण म्हणलं जरा जिद्दीनं वागायची, जरा आपल्यापाशी इरस असू दे, काय तर करून दाखवायची हिंमत असावं. प्रत्येक बाईच्यात काय ना काय लपलेलं असतं, असतं का नाही?
आज बाहेर काढायची वेळ आली.
मग ते आपण बाहेर काढायची. मला तर काय माहीत आहे हो, माझं तर शिक्षण पण नाही, मी राहिली अडाणी, मला काहीच येत नाही. मग ह्यांचं शिक्षण झालंय, ह्या शिक्षणाचा ह्यांनी उपयोग केला पाहिजे. आपल्याला काय तर येतंय त्याचं काय तर मुहूर्त केलं पाहिजे का नाही सांगा बरं. मी बोलते पण लक्ष कुठं भेटला मोबाईलमध्ये.
अहो किती अपलोड झाले
<laughs> कसं आहे, काय ना काय जीवाला चुटका लागतोय. तर जाऊ द्या, रात्री फोन आलता अण्णांचा, तर अण्णा आम्ही सगळी नीट आहे, तुम्ही आहे का बरं? रात्री फोन केलता, म्हणजे विचारलं होतं की अण्णांनी ज्योती कशी आहे, ताई कशी आहे.
मला विचारलं ना अण्णा नाही वेळेस.
अण्णा तुम्ही म्हणसाल अण्णा कुठलं, तर आपलं कोल्हापूरचा अण्णा. रात्री साडेआठ ते नऊ वाजता फोन केलता, उशीर बोलत होतं, बरी आहेस का, त्यांचीच तब्येत बिघडली होती. तर अण्णा तब्येतीची काळजी घ्या, पाऊस पाणी आहे, जरा पावसात बाहेर निघू नका, वेळच्या वेळी जेवण करा, लय कामाची म्हणजे असं ताण पड पाडून घेऊ नका.
ज्योती काय म्हणते, नुसती बघती अण्णा तुमची माया करत नाही ज्योती.
अन्नाची माया कशी येत नाही.
तर हा वातावरण बाद आहे जरा.
नाही काळजी घ्या अण्णा स्वतःची, वातावरण बाद आहे त्यामुळं स्वतः जेवढी काळजी घेईल ना तेवढी चांगलीच आहे.
आणि रात्री अण्णा विचारत होत्या, काकू विचारत होत्या की म्हणजे त्यांचा जावाय कुठे गेले तर तर जावाय कामानं दमलं होतं त्यामुळे झोपलो होतो.
होय.
मी अण्णाला सांगितलं होतं. बिगर चुकता अण्णा फोन करतात, कुठं कोल्हापूरमध्ये येतं अण्णा तिथून फोन करतात, कशी हाय कशी नाही, तुझं बरं चाललंय का, सुख दुःख सगळं विचारतात. तुम्हीच सांगा, इतक्या लांबनं फोन करते तर म्हणजे किती माया, किती आपुलकी, किती प्रेम असेल. पैसा धन दौलत कोण नेत नाही व संग, काय असेल ती आपुलकी माझं तुझं म्हणलं तरच आहे बघा, नाही तर काय नाही. काल एका ताईचं पण फोन आलता मुंबईवरनं, त्या पण ताई एकदम मस्त बोलल्या, भारी वाटलं की आपल्यावर पण कोणतर प्रेम करणारं माया करणारं आहे. ते ऐकून त्यांचं बोललेलं ऐकून खरंच भारी वाटलं. तर आपण गरीब आहे ह्याचा आपण हे वाईट वाटून घ्यायचं नाही, आपण मनानं लय श्रीमंत आहे ह्याचा अभिमान वाटला पाहिजे आपल्याला. होय जुती आहे, तर ही माझी जुती आहे, हिला मी सांगते माझ्या जुतीला सपोर्ट करा, जसं मला केलंय तसं तिला करा. तर मित्रांनो मका टाकली हो का जुतीची इकडं कशी आहे, अजून उगवली नाही, पेरून आजचा तिसरा दिवस असलाय ना.
हां तिसरा दिवस आहे,
आणि जशी मका टाकली तसं पावसाचं काय ढिला मीटरच नाही, पाऊस चालूच आहे.
पाऊस चालू आहे.
काम काय जुतीला नसतंय व, पण मला लय काम असतंय. आता तळ्यात गुरं बांधली ती, गुरं बदलायची, पाणी पाजायची, तिथनं यायचं धुणं हाय, भांडी आहे, अजून स्वयंपाक केला नाही, गिरणीत पीठ आहे, आणि नाही ते दळून शिना मग काय ह्यांना घालू करून सांगा बरं. खावा म्हणलं भात केला गरम भात खा नाश्त्याला म्हणलं, नाश करायचा नाही म्हणलं, कशाला नाश करायचा आहे? आ आधीच सोन्याचा घासा म्हणते ती नाही तसं अनाचा नाश करून ये, आण पळतो पुढं त्याच्या मागं पळतो आपण, माहित आहे का? म्हणून अनाचा नाश करायचा नाही. होता भात राचा शिलक, टाकला कांदा, टाकली मिरची, केला गरम, खावा म्हणलं चापाटून, दिलं पडायचं नाही. जो ते का पार्टी फिरटी देते मग आता.
आता काय चॅनलचीच पार्टी देऊ का डायरेक्ट?
अगं पार्टी नको काय, गोड धोड साखर फिकर तर देशील का नाही?
नाही गोड
तुझी नको मला पार्टी.
गोड करू काहीतरी.
हा गोड काय तर करावं. तर बरं वाटलं हिनं ऐकलं केलं, जसं मी सांगाल तसं केलंय. भाऊजींनी पण ऐकलंय, भाऊजी पण म्हणते जसं तुम्ही सांगचाल तसं तुमच्या मागं हाय आम्ही, काय टेन्शन नाही. कसं असतंय आपलं ते आपलं असतंय, भलं लोक आता सांगा शिकवाय असते तीच, म्हणून माणूस काय होतं भटकतं, वाट सोडून तिसरीकडे पळतं. पण किती जर भटकलं ती मन आहे की चिखलाच्या कधी गळत नसते त्या.
चिखलाच्या नाही त्या, चिखलाच्या असते त्या ती गळते त्या, आणि जी ओरिजिनल असते त्या ती कधीच गळत नसते त्या.
हम्म.
ती सांग नाही मला अशी भांडणं लावत जाऊ नका, आमच्या जावा जावा तर लय भांडणं लावते ती राव, लय काय पण सांगते ती. मी तर म्हणली जणू हिला की ही लय वाईट आहे, आपण तर कवाच म्हणून मी हिला तोंडावर बोलते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंय, ही रगीलपणा करते मी तोंडावर बोलते, ही दाडापणा करते मी तोंडावर बोलते. महाग कधी सुद्धा आपण बोलत नाही, काय असेल ते डायरेक्ट तोंडावर. मी हिला काय बोलायचं असेल ते तोंडावर असतंय माझं. मग तुम्ही सांगा, मी हिला तोंडावर बेला बेला म्हणजे बोलायला भेट नाही, महाग बोलेन का हिला मी? जे माणूस तोंडावर हिमतीनं बोलतं मारतं ते महाग कधीच वाईट बोलत नसतं, ते डायरेक्ट तोंडावरच बोलत असतंय. मग हे सांगण्याचा प्रयत्न मी हिला करते. हिला नाही करत, ह्याचं बारावी शाळा झाली पण भेजा चालत नाही व, ह्याचं भेजा लय येडा आहे, काय करायचं सांगा.
<laughs>
तरी पण हाय गे आतडं गुत्त कुठं तर माया येते असं दौड म्हणते मी. ती भटकलंय, वाटेवर आणायचं काम आपलंच आहे, अजून वाटेवर आणते, अजून भटकते. मग हे माझंच रोजचं काम चालू राहतंय, ती भटकायचं आणि मी वाटेवर आणायचं, कसं करायचं सांगा. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, जे माणूस तोंडावर बेल बोलायला भेट नाही ती मागं बोलेल का? होय होते.
नाही भेटणार.
मी चापट लावली होती का नव्हती एकदम खचून, पोरीला हिनं मारलं होतं न कशाचा विचार करता मी तिला खरंच मी एक चापट तिला लावली होती, पण परत मला वाईट वाटायला लागलं, मी हिला उगाच चापट लावली.
<laughs> मारलं.
पण त्या पुरुष डोळ्यात पाणी बघितलं का ना मित्रांनो, माझा मेंदू उलटा फिरतो, तिच्यावर लय जीव आहे माझा, म्हणून तिला मी मारायला चालतंय, मी काय पण करू दे चालतंय, पण तिला दुसरे कोणी हात लावला किंवा काय तिला म्हणलं की मग माझी खोपडी उलटी फिरली, माझी काय ह्यांची पण, ह्यांना पण पुरुषी लय माहिती. बघाय गेलं की कोण आहे व सांगा की. मामाने नात्याने काय नेलं ते आम्ही न्यायचं आहे संग, हे सांगण्याचा प्रयत्न करते या ह्या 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 ज्योतीला तर कळ नाही या. बघा कसं चालू आहे. आज लागली बरं का मित्रांनो, काय का असं ना आज लागली.
होय तर.
तर चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये, असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आपलं. बाय.
बाय.